मंगल मूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम करता देवाची, सर्वांगी सुंदर दिसे मोराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव.
रक्त कवचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ब्रह्मादी पूर्णी चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे सजला, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय.
योग 28 विठवरी उभा, वामनची रुक्माई दिसती यशोदा, पुंडलिकाच्या भेटी प्रभु लेखा, चरणी भीमा उत्तरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरे पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळ गोळा करटे ओली करटी, कासे पीतांबर कस्तुरा वाटी, देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे वेराती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरे पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेलून घनचक्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळ गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
देव जय देव जय पांडुरंगा व हरे पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू वारू त्या कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून वाजती, दिंड्या पोटात वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णा वाचिती.
देव जय देव जय पांडुरंगा गो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय.
आषाढी कार्तिकी भक्त जमती, हो साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान हे करती, दर्शन मात्र पाय मुक्ती, केशवाची नांदो माधवाची नांदो बाळे गावती.
देव जय देव जय पांडुरंगा गो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय.
जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती मानव कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अब्दुल गावाला, दर्शनी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन गाईला.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव.
मेंढ्या उन्हातान्हात मुक्या प्राण्यावर अपार होतो, उन्मत्ताला मामा शासन करीत.
देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय.
ओसावी रूपात देवता आले, मामांचे त्याने सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजवता, आशीर्वाद देती प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझ कैवल्य धामा जय देव.
दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्र केला मामा संतांना देती, कन्या रोग्याला औषधी होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाचिती.
देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय.
पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आत्मा पुरुषोत्तरी समाधी देता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाढो तुझ कैवल्य रामा जय देव जय.
घालील टांगण वंदिल चरण जीवन पाहिलं रूप प्रेमानंदी आनंद पूजन भावे मध्ये नम. तुम्ही माता पिता तुम्ही तुम्ही बंधू सखा तुम्ही, तुम्ही विद्या गुरुं तुम्ही, तुम्ही सर्व मम.
या ठिकाणी भगवंताची आरती झालेली आहे, तरी सर्वांनी खाली बसून घ्यायचं. आरतीवाली महिला जागेवर खाली बसून घ्या. कोणी उठून उभा राहू नका इकडचे, सर्वांनी खाली बसा. ट्रॅक्टरच्या जवळ तुमच्या पाठीमागे सर्वांनी खाली बसायचं. इथं उभा राहून मामा पदरात काही टाकत नाही, हे लक्षात ठेवायचं. उगाच थाटून उभा राहू नका. तुम्हाला माईकून हात जोडून सांगतोय, इथं उन्मत्ताला मामा शासन खरेदी स्वागत नाही, लक्षात ठेवत चला. सर्वांनी खाली बसून घ्या.